महानगरपालिकेकडून राबवण्यात येत असलेल्या शहरी प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेसाठी चिकलठाणा येथील सुंदरवाडी आणि तिसगावमधील भूखंड महानगरपालिकेकडे हस्तांतरित करत मनपाची प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्यात आली असल्याची अधिसूचना राज्य सरकार सचिवालयाकडून जारी करण्यात आली आहे. यामुळे दोनही ठिकाणी रखडलेल्या घरकुल योजनेचा मार्ग मोकळा झाला आहे. केंद्र सरकारच्या वतीने शहरातील गरीब आणि बेघर नागरिकांना अल्पदरात निवारा देण्यासाठी घरकुल आवास योजना महानगरपालिका प्रशासनाला राबवण्याचे निर्देश देण्यात आले होते. परंतु छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रशासनाकडून घरकुल आवास योजनेच्या अंमलबजावणीसाठी अगोदरपासून दोन ठिकाणची जागा वादात अडकली होती. अनेक अडचणी प्रदीर्घ कालावधीनंतर पुन्हा लाभार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात आल्यानंतर शहरातील हर्सुल, चिकलठाणा, सुंदरवाडी, तिसगाव, पडेगाव आदी भागातील भूखंडाची निवड प्रशासनाकडून करण्यात आली होती. पडेगाव, हर्सुल आदी भागातील जागाबाबत कोणत्याही प्रकारची अडचण नव्हती, परंतु चिकलठाणा, सुंदरवाडी, तिसगाव हा भूखंड झालर क्षेत्र सिडको प्राधिकरणकडे भूखंड येत असल्याने आवास योजना राबवण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून शासन दरबारी पत्र व्यवहार करून हा भूखंड हस्तांतरित करण्यासाठी विनंती केली होती. हा भूखंड महानगरपालिकेकडे आला असल्याने अनेक वर्षांची घरकुल योजनेची प्रतीक्षा आता अंतिम टप्प्यात आली असल्याचं चित्र दिसून येत आहे. लवकरच महानगरपालिका प्रशासनाकडून या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया आणि पूर्तता करून गोरगरीब नागरिकांचे स्वप्नातील घर उभारण्यात येणार आहे.